सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. मेड इन सातारा बॅग्स, पूर्णपणे सातारा शहरात बनवण्यात आलेल्या उत्तम प्रकारच्या टिकाऊ बॅग, घरगुती वापराकरता व ऑफिससाठी वापरता येणाऱ्या विविध प्रकारच्या आकर्षक बॅग मिळवण्यासाठी पत्ता: रविवारपेठ भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, हॉटेल आकारच्या मागे, सातारा. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. जिल्हा परिषदेच्या सोळा शिक्षकांना निलंबनाची नोटीस, दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये गौडबंगाल केल्याचा आरोप. प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदलींच्या प्रक्रियेत दिव्यांग प्रमाणपत्रासह इतर काही चुकीची कागदपत्रे शिक्षकांनी सादर केल्याचे आरोप होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षण विभागाने पाचशे एक्क्याऐंशी शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणी जिल्हा रुग्णालयामार्फत सुरू केली आहे. त्यामध्ये बारा शिक्षकांच्या प्रमाणपत्रांमध्ये गैरप्रकार आढळल्याचे तर चार शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिल्याने सोळा शिक्षकांना निलंबनाची नोटीस बजावून आठ दिवसात खुलासा करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी दिले आहे. शिक्षण विभागाच्या आक्रमक पवित्र्यामुळे गैरप्रकार करणाऱ्या शिक्षकांना चांगलाच धसका बसला आहे. साताऱ्यात बुधवार ठरला आंदोलन दिवस, सरकारच्या विरोधात विविध विभागांच्या कर्मचाऱ्यांची निदर्शने. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांविरोधात शासकीय कर्मचारी संघटना बुधवारी रस्त्यावर उतरल्या. केंद्र शासनाची कामगार संहिता ही कर्मचाऱ्यांचा आवाज दाबत असून कंत्राटदारी पद्धतीला तीव्र विरोध करण्यात आला. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची प्रमुख मागणी कर्मचाऱ्यांनी केली. संपूर्ण देशात हा संप पुकारण्यात आला होता. कर्मचारी वर्ग रस्त्यावर उतरल्याने बुधवारचा दिवस आंदोलन दिवस ठरला. यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली, तसेच अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढला होता. शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेही निदर्शने केली. वीज कर्मचाऱ्यांनीही देशव्यापी संपात सहभाग घेतला. साताऱ्यात अंगणवाडी सेविकांचे धरणे आंदोलन, मानधनवाढीसह पेन्शनची केली मागणी. सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनांमध्ये वाढ करून त्यांना पेन्शन मंजूर करण्यात यावी व लाडकी बहीण योजनेच्या कामाचे भत्ते तात्काळ मिळावेत अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आले. साताऱ्यात शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे आंदोलन. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांवर आतापर्यंत अन्यायच होत आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी तसेच शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा आदी मागण्यांसाठी आयटक संलग्न शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट नदीम पठाण, पश्चिम महाराष्ट्र सचिव विठ्ठल सुळे, ज्येष्ठ नेते शिवाजीराव पवार, जिल्हाध्यक्ष कविता उमप उपस्थित होत्या. कामगार कायद्यांविरोधात कराडमध्ये विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांची निदर्शने.
देशभरातील केंद्रीय कामगार संघटना, अखिल भारतीय फेडरेशन आणि स्वतंत्र क्षेत्रीय संघटनेच्या वतीने केंद्र सरकारने तयार केलेल्या चार नव्या श्रम संहितेच्या विरोधात देशव्यापी एक दिवसीय संपाचे आवाहन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर बुधवारी कराड शहरातील विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांनी तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत सरकारच्या धोरणाचा निषेध केला. या आंदोलनात कराड युनिटचे सचिव संताजी जाधव यांच्यासह निखिल शहा, सुहास पवार, रवी शिंदे, अमोल फल्ले, अमोल थोरात, अभिजित पाटील, आकाश सरतापे, विजय कुंभार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कर्जमाफीसाठी बळीराजा शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार. विधानसभा निवडणूक काळात देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. पावसामुळे खरीप हंगाम पूर्ण वाया गेला आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे महायुती सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी बळीराजा शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. महाबळेश्वर येथील हॉटेलमधील साहित्य विकून दुबईला निघालेल्या कामगाराला मुंबई विमानतळावर अटक, दहा लाखांचा मुद्देमाल जप्त. महाबळेश्वर येथील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कामगाराने हॉटेलमधील नऊ लाखांचे साहित्य विकून तो कायमचा दुबईला स्थायिक होण्यासाठी निघाला होता. तत्पूर्वी स्थानिक गुन्हे शाखा आणि महाबळेश्वर पोलिसांनी संयुक्त कारवाई करून त्याला मुंबई विमानतळावरून अटक केली. तसंच त्याच्याकडून साहित्य विकत घेणाऱ्या दोन भंगार व्यावसायिकांनाही दहा लाखांच्या मुद्देमालासह अटक केली आहे. सडा वाघापूर उलटा धबधबा पाहायला गेलेली पर्यटकाची कार तीनशे फूट दरीत कोसळली. दोन जण गंभीर जखमी, एकाची प्रकृती चिंताजनक. सडा वाघापूर येथील टेबल पॉईंट जवळ एक चारचाकी वाहन खोल दरीत कोसळल्याने एक जण गंभीर जखमी झाला आहे. साहिल अनिल जाधव, राहणार गोळेश्वर, तालुका कराड हे आपल्या मित्रांसोबत फिरायला आले असताना हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार साहिल यांचे मित्र फोटो काढत असताना गाडीमध्ये बसलेल्या साहिल यांना अचानक ब्रेक लागला नाही. गवतावरून गाडी घसरल्याने ती थेट खोल दरीत तीनशे फूट खाली कोसळली. सातारच्या यवतेश्वर घाटातील दरड कोसळली, एक मार्गावरील वाहतूक ठप्प, पर्यटकांना वाहतूक कोंडीचा फटका. सातारा कास रस्त्यावरील यवतेश्वर घाटामध्ये बुधवारी दरड कोसळली. दरड कोसळत असताना या ठिकाणी कुठलेही वाहन आले नसल्याने जीवितहानी टळली आहे. शहर परिसर पश्चिम भागामध्ये पावसाची संततधार अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे या परिसरातील डोंगरकडे कोसळू लागले आहेत. यवतेश्वर घाटाचे रुंदीकरण करताना डोंगराच्या बाजूला तासून काढून रस्ता वाढवला आहे. त्यामुळे इथे दरडी कोसळण्याची भीती बळावली आहे. सरकार आणि प्रशासन एखाद्याचा जीव गेल्यावरच याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. शेनोली तालुका कराड येथे स्मार्ट मीटर बसवण्यास ग्रामस्थांचा विरोध. शेनोली तालुका कराड गावात वीज महावितरण कंपनीकडून जुन्या मीटरच्या जागी नवीन स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रक्रियेला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. संपूर्ण गावाने एकमताने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या ग्रामसभेत ही प्रक्रिया तात्काळ थांबवावी असा ठराव घेतला आहे. अनेक गावांमध्ये या स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांची आर्थिक लूट झाल्याच्या तक्रारींचा दाखला देत शेनोतील ग्रामस्थांनी याला तीव्र विरोध केला आहे. ग्रामस्थांनी काम थांबवत ग्रामपंचायतीमध्ये महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत वीज वितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर संबंधी माहिती देण्यात आली. मात्र शासन निर्णय, ग्राहक हक्क आणि धोरणांविषयी समाधानकारक स्पष्टीकरण न मिळाल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. या बैठकीत सरपंच नारायण शिंगाडे, माजी सरपंच जयवंत कंसे, संतोष कंसे, शरद सूर्यवंशी, सुधीर कंसे, दिलीप कंसे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पाचवडच्या मुख्य चौकातील खड्डे जीवघेणे, अपघातात वाढ, नागरिकांच्याकडून उपाययोजनांची मागणी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर महिनाभरापासून पडलेले मोठमोठे खड्डे अपघाताला निमंत्रण देत आहेत. यातून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असून महामार्ग प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे गंभीर स्थिती निर्माण झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याबाबत वेळीच उपाययोजना न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. एसटी मधून महिलेचे दागिने लांबवले. कोल्हापूर सातारा एसटी प्रवासादरम्यान स्मिता सुकुमार जमते, वय अठ्ठावीस, मूळ राहणार वंदूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार कोळकी, तालुका फलटण यांच्या पिशवीतून बेचाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व महत्वाचे कागदपत्रे चोरट्याने लांबवली. ही घटना दिनांक सात जून रोजी सकाळी साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान घडली. याबाबत जमते यांनी मंगळवारी दिनांक आठ जुलै रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.